नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तुमचे र रेशन कार्डवरील रेशन दुकानदार तुम्हाला बरोबर धान्य देत आहे का ते आपण आज बघणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. प्रथम आपल्याला क्रोम ब्राउझरवर यायचं आहे. क्रोम ब्राउझर आल्यानंतर ए पी डी एस असे टाईप करून घ्यायचे आहे. टाईप केल्यानंतर सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस दिसेल. ही वेबसाईट अशा प्रकारे ओपन होते. A P D S dash Maharashtra A P D S dash महाराष्ट्रवरती click करायचं आहे. मित्रांनो, मी जशी प्रोसेस फॉलो करत आहे तशीच आपण पण प्रोसेस फॉलो करा. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे ही वेबसाईट ओपन होते. आधार अनेबल पब्लिक ही वेबसाईट आहे. ए पी डी एसची राशनची एक वेबसाईट आहे. हे बघा, आपण बघू शकता इथे भरपूर ऑप्शन दिलेले आहे रिपोर्टमध्ये. राशन डिटेल्स, आपल्याला राशन डिटेल्स बघायचं आहे. राशन डिटेलवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे बघा दाखवेल कोणत्या महिन्याचं बघायचं आहे. जानेवारी, जानेवारीनंतर दोन हजार पंचवीस नवीन वर्षाचं झालेले आहे. इथे आपला जो राशन बारा अंकी राशन कार्ड नंबर आहे तो बारा अंकी राशन कार्ड इथे व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. राशन कार्ड चुकू द्यायचं, कार्ड नंबर चुकू द्यायचा नाही. चुकल्यानंतर परत परत रिपीट करावं लागतं, नंतर वेबसाईट हँग होते. अशा प्रकारे नंबर टाकल्यानंतर सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक सबमिटवरती क्लिक केल्यानंतर <clears throat> अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस दिसेल. तुमचं राशन कार्ड ओपन होईल. तुम्हाला गहू तांदूळ किती मिळते महिन्याला ते पण दाखवेल. हे बघा, इथं किती दाखवते, गहू दहा किलो, राईस राईस तांदूळ तांदूळ पंधरा किलो दाखवते. अशा प्रकारे तुमचं इथं पूर्ण डाटा दिसतो. अशा प्रकारे तुम्ही राशन कार्डला राशन घे घेण्यासाठी गेल्यानंतर राशन दुकानाला विचारू शकता किती किलो दिलं म्हणून, आणि ह्या डाटा पण त्यांना दाखवू शकता. वरती तुमचे नाव पण दिसेल, किती मेंबर आहे, ते मेंबर वाईज इथे राशन मिळते. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.